भारी येणार रे बबड्या, जा भेट मार प्रपोज आहे की मी.
चॉकलेट तुला पण माहिती आहे आतापर्यंत ह्या बाबड्याने किती पोरी फिरवल्या ते. पण कावेरी इकडे बघितलं ना मनात वेगळीच फिलिंग येते बघ.
वेगळी म्हणजे?
वेगळी म्हणजे नुसतं तिला बघावं असं वाटतं.
बिघडलेला का तू? नाही काय होत, भीड प्रपोज मार तू आहे मी. जा.
खरंच प्रपोज मारू होय?
हा.
पण चॉकलेट तिला काय देऊ रे?
अरे आपलं गुलाबाचं फुल दे, चॉकलेट वगैरे दे.
चॉकलेट देतो पण फुल
हो. हो.
लगा चॉकलेट डायरेक्ट तयारीतच वय रे.
मग तू नाही तर मी आहेच की.
ए चॉकलेट आणि इकडे तारमाळ्या अमित.
अरे
काका, फेअर अँड लवली आहे का?
आहे की prem.
एक फेअर अँड लवली आणि पावडरचा डब्बा.
पावडर आणि फ्रँड.
काका कॅडबरी द्या, कॅडबरी.
कॅडबरी किती वाली?
40 वाली.
5 वाली कॅडबरी घ्यायची ऐपत नाही, 40 वाली कॅडबरी मागतोय.
हो काका सांगितलं तेवढं करा की, कॅडबरी द्या.
कॅडबरी देतो 40 वाली, पण पैसे दे 40 रुपये.
हो काका काय गाव सोडून चाललोय काय? देतो की नंतर, ठेवा मांडून.
मांडून नाही, पैसे पाहिजेत.
मांडून ठेवा, देतो.
अन्नाचं कार्ट काय सुधारायचं नाही हो.
कावरी
काय र?
काय नाही, ते गुलाबाचं फुल द्यायचंय.
मला?
हा ग तुलाच.
का बरं?
ते आज रोज डे आहे ना.
डे तर रोजच असतो.
अरे कसली भारी जोक करते तू. हा कॅडबरी द्यायची.
मला?
हा ग तुलाच.
का बरं?
ते उद्या चॉकलेट डे आहे ना.
दे मग.
बबड्या मारला का प्रपोज?
लागा कशाचा प्रपोज का? कॅडबरी पण गेली आणि फुल पण गेला का?
I love you तरी म्हणले का ते?
हारला का साधं thank you म्हणले नाही. हाय लो तर लय लांबची गोष्ट आहे.
राव तुझ्या काहीच नाही व्हायचं, जातो मी तिच्याकडे, तू बस इथं.
हे चॉकलेट.
अण्णा तुम्ही जेवला का?
कशाला चौकशी करतोय मोकळी? हा
काय झालं अण्णा?
काय झालं? अरे काय काय कानावर यायला लागलंय माझ्या? काय का नीट बघा बाबल्या. बाबल्या हे चांगलं नाही का?
हो अण्णा काय केलं सांगा, मी काय केलं ते सांगा, कळू द्या की मला मी काय केलं ती.
काय केलं? अरे कॉलेज काय बुडावतोय, हा कुणाच्या मागं काय पळतोय, आणि आता तर माझ्या नवीनच कानावर आलं का?
अण्णा तुमचं रोज झालंय, जेवाय बसलो की कालवा करता आणि अख्ख्या वस्तीला तमाशा दाखवताय.
अरे काय तमाशा दाखवायची गरज काय रे बाबा? मला एक सांग, तू म्हणे ड्रायव्हर व्हाया निघालाय, काय आहे ते ड्रायव्हर की?
काय वाईट आहे अण्णा त्यात सांगा की तुम्हीच, काय वाईट आहे?
अरे बाबड्या माझं आयुष्य गेलं ना का ड्रायव्हर की करून करून. अरे काय आहे त्यात? अरे तो चांगलं शिकावं, चांगलं मोठं व्हावं म्हणून मी का तुझ्यासाठी झटतोय का, आणि तो आपल्याला त्या ड्रायव्हरकीच्याच नादी लागतोय, काय त्याचा उपयोग आहे मला सांग?
हो काय अण्णा वाईट आहे सांगा की.
अरे नाही बाबड्या, तू अरे मी कुठं
मी दारू पितोय, गांजा ओढतोय, हो चार पैसे कमवतोय ना.
अरे तुझं म्हणणं बरोबर आहे, मी कुठं म्हणतोय तू व्यसनी आहे तवा, तू व्यसनी नाही, तू चांगला पोरगा आहे, मी तुला कुठं वाईट म्हणतो या. पण नको बाबा, तू कॉलेज बुडवू नको, त्या ड्रायव्हरकीच्या नादी लागू नको लका, मी म्हणून मी तुला सांगतो या. आणि तू म्हणतोय जेवाय बसलं की मला बोलताय, कवा तुझ्या संग बोलायचं मला तूच सांग बरं. आता सकाळचं उठलं कॉलेजला पळतोय, संध्याकाळनं उठलं पोरात पळतोय, दुपारचं गेलं बाहेरच फिरतोय, कवा म्या तुला बोलायचं? अरे बोलाय तरी जागा पाहिजे ना, तवा तुम्हाला जेवताना बोलाय गावतो या, कधी बोललं पाहिजे म्या?
अण्णा रोजच चाललंय, पाय असं तर बोलला असता का असं?
आईचं ध्यान काढून का माझ्या काळजाच्या डापल्या काढतोय तू? अरे तुला कसं नाही सांभाळलं बाळा? आईचं प्रेम तुला दिलं, बापाची माया तुला दाखवली, आणि तुला लहानाचा मोठा करत आणलाय की राजपर्यंत, आणि आता तरी माझं काय वाईट आहे बाळा?
एकदा घर सोडून गेलो ना मग तुम्हाला कळेल की काय अण्णा मला घरचा.
जायचंय तुला ना? जा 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 जा, तुला जायचंय घर सोडून.
रोज जेवाय बसले की रोज कालवा करताय, मला नाही जेवायचं.
नाही नाही बाबड्या बाबड्या बाबड्या,
रोजच चालेल.
कुठं गेला असेल लेकरू बरं आता? हायला उगाच बोललं त्याला आता रागाच्या तावानं. अरे चॉकलेट बाबल्याला जरा पडला का रे?
वा नाही वा अण्णा, काय झालं?
हा, काय सांगायचे तुला, का तू कुठेतरी गेला निघून. अरे पिंट्या, बाबल्या नंतर पडला का तुला?
मला काय तिकडच काम आहे का? बघा तिकडं, मला नाही माहिती.
कुठे गेला असेल बबल्या? फोन बी लागना. माझा बाबल्या नजर पडला का?
अण्णा कशाला त्या बाबड्याच नादी लागलाय?
अरे जेवता जेवता पोरग उठून गेले रे.
अहो त्या साच्याच्या नादाने फार येड झाले, ड्रायव्हर की करत बोंबलत हिंडतंय तुमचं पोरगं.
अरे मी तर त्याला तेच सांगत होतो ना की ड्रायव्हर की करू नको म्हणून.
अण्णा मी त्याला काय सांगितलं होतं माहिती आहे का?
हा खायला कसा भाव बोलताय तुम्ही?
माझ्या इटबट्टी कामाला चल.
अहो तुम्ही इट भट्टीव कशाला कामाला लावताय? मला इट भट्टीव बी कामाला लावायचं नाही आणि त्याला ड्रायव्हर बी करायचं नाही. मला शिकून मोठं करायचंय बघा.
चांगलं काम आहे अण्णा ती.
नाही रे, मला शिकवून त्याला मोठं करायचं. मी तुमच्या इट भट्टीव बी कामाला लावणार नाही आणि त्याला ड्रायव्हर बी करून देणार नाही. तुम्ही मला जोड आणलं तरी चालत्या.
अण्णा हुडका आणि शिकवा.
हो राखतो राखतो. नको नको अण्णा, तुमच्या इट भट्टीव नाही कामाला लावणार मी त्याला. अरे बापड्या, किती बसलाय वय लेकराला, किती हुडकायचं का म्या तुला? अरे त्या चॉकलेटला विचारलं तो बी नाही म्हणला, पिंट्याला विचारलं तो बी नाही म्हणला, प्रीतमकडे गेलो तर तो बी घरी नव्हता. अरे तुला लय हुडाकलं, चल बाळा घरी चल.
मला यायचं घरी अण्णा.
चल केला का, चल घरी.
कोणाचं घर?
अरे आपलं घर लेकरा.
आपलं नाही, तुमचं.
मग अरे तुझं काय माझं काय वेगळं आहे का रे? माझं घर ते तुझंच घर आहे ना, माझ्या माघारी तूच सांभाळणार आहे की सगळं. चल चल घरी. अरे मी तरी तुला काय बोललो रे वाईट? फक्त तुला म्हटलं बाबा ड्रायव्हरीची नोकरी करू नको, दुसरं काय बोललोय रे मी तुला तरी? आणि ड्रायव्हरकीच्या नोकरीचं कसं आहे माहिती आहे का? अरे मी अभि मी ST महामंडळात 15-20 वर्ष सर्व्हिस केली. अरे संप काय ओसाळला, आणि त्या संपाच्या काळात मला कामावनं काय काढलं. त्याच्यामुळं मला वाटतं रे ड्रायव्हर की नको, तो चांगलं शिकावं, मोठं व्हावं, मोठा अधिकारी बनावं, एवढीच माझी इच्छा आहे.
अहो अण्णा, तुमचं मला सगळं कळतंय, पण मी कुठं चुकलो?
अरे तू, मी कुठं म्हणतोय तू चुकलो बाळा? तू चुकला नाही, तू वागतोय चांगलं, सगळं चांगलं आहे, तू निर्व्यसनी आहेस, त्याचा मला अभिमान आहे.
तरी बोलताय.
अरे बोलावं लागेल रे बाळा, तुला नाही बोलायचं तर मी कुणाला बोलायचं आणि मी कुणाकडे बघून दिवस काढायचं? तर तसं नको रागू नको, चल बाळा घरी चल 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 उठ, तसं नको रागू रे बाळा, तसं नको रागू, चल चल घरी चल चल चल.
भाऊ बोल पिट्या.
येऊ का रे भाऊ? आता मात्र पक्की खबर आणली, ती गोव्याला फिरायला चालल्यात.
काय तुला जायचं की फिरायला? जा की मग. अरे हेच फिरायचं वय आहे, जा या जा फिरून. पैसे देऊ का तुला?
अहो आता वय राहिले का भाऊ? अहो भाऊ तसं नाही.
मग
अहो भाऊ, ती प्रिया आणि तिच्या मैत्रिणी गोव्याला चालल्यात.
अच्छा, अरे जाऊ दे ना मग, हेच वय आहे फिरायचं, फिरू दे त्यांना, फिरू दे, एन्जॉय करू दे.
अहो पण ड्रायव्हर कोण आहे माहिती का?
कोण
अहो सच्या.
सच्चा आहे ना, मग असू दे ना, जाऊ दे, काय आता त्याला पैसे मिळतील.
असू दे. अहो भाऊ कल्पना करा, अहो ती गाडी, पुरी, गोवा आणि मुक्कामी,
काय आहे
कल्पना करा जरा.
तू म्हणतोय ते खरं आहे रे, त्याचा बंदोबस्त करायला लागेल.
अहो करावाच लागेल.
तू जा
बघा भाऊ ना तर वेळ निघून जाईल.
जा मी बघ. हॅलो.
बापड्या,
सच्चा, तुला काय सांगितलं नाही ना काय केलंय ते? तर सांग तुझ्या भाषेत त्याला.
बापड्या गांडील दात आले तो रे.
सचा नीट बोल,
नीट बोल म्हणजे
नीट बोल म्हणजे नीट बोल.
काय केलं काल?
काय केलं रे काल?
अरे ज्या बापान तुला लहानाचं मोठं केलं त्याला उलट बोलून निघून आलाय वय.
सच्या हे तर तुला काहीच माहित नाही.
मला अण्णाचं रोजचं झालंय, सगळं माहिती आहे मला.
अण्णा तर रोजचं झालंय ती, सगळं माहिती तुला सचार, मला सगळं कळतंय. मी कुठं चुकतो रे?
अरे मी कधी म्हणलं तू चुकतो?
मला माहिती आहे अण्णाने मला लहानाचं मोठं केलंय, पण अण्णा रोजच झालंय ती, रोज घरी गेले किरकिर किरकिर किरकिर.
अरे त्याचं तरी काय चुकतंय? अरे आपल्या पोरानं शिकून मोठं व्हावं, चांगली नोकरी लागावं, यात त्यांची काय चूक?
शिक्षण सचार, मला वाटतं की शिकून मोठं व्हावं, पण तुला माहिती ना गेल्या वर्षी पोलीस भरतीला फॉर्म भरला होता. काय झालं? फॉर्म भरला आणि स्टेप भरला त्यावर. परत म्हणतात शहरात जा. शहरात जाऊन काय करू? 15,000ची नोकरी का 12,000ची नोकरी करू? अरे तेवढ्यात नाही भागत सच्या.
माहिती आहे मला. अरे पण काय करणार?
काय करणार? अरे सच्या, मला बी वाटतं र अण्णा म्हणलं तसं वागावं, ऐकावं. अरे हाय गेल्यापासून अण्णाने जपलंय मला आणि लहानाचं मोठं केलंय, पण अण्णा ते समजानाच. अण्णाला माझं प्रेम दिसाना.
अरे बापाचं प्रेम दिसत नसतं, पण बापा एवढं प्रेम आपल्यावर कोणीच करत नसतं, हे लक्षात घे.
प्रेम? अरे अण्णाचं कुठं प्रेम आहे तो माझ्यावर?
असं तुला वाटतंय. अरे असं प्रेम नसतं ना. अरे या उन्हाताना ते म्हातारं गावभर हिंडलं नसतं की माझं पोरगं दिसलं का, कुठे गेलंय. अरे ते प्रेमच होतं ना.
अरे सच्चा, मग काय करू? ड्रायव्हर केवढी वाईट आहे का रे?
अरे मी कधी म्हणलं ड्रायव्हर की वाईट आहे, पण त्या बापाचं बी मन जप जरा. शाळा शिक, मोठा हो आणि चांगल्या नोकरीला लाग की.
अरे सच्चा, ड्रायव्हर कशी कशासाठी तुझ्याकडे येतो म्हणून अण्णा गावातली लोक बोलत असतात.
त्या गाववाल्यांचं नको सांगू मला, पण बापाचं स्वप्न आहे ना तर तू ते पूर्ण कर.
सच्चा, अरे सगळं खरं आहे. हाय गेल्यापासून अण्णानं मला लहानाचं मोठं केलं. कुणाला वाटत नाही रे बापाचं स्वप्न मोठं करावं म्हणून, पण आता अण्णाला काम होत नाही रे म्हणून ड्रायव्हर की करतोय. पण अण्णाला ते कळणाच.
हे बघ,
अरे अण्णाला काय, तुम्हाला पण कळणार ना आता.
अरे बाबड्या तसं नाही, ड्रायव्हर की करू नका असं म्हणाल नाही मी. आपण त्या अण्णाकडे बी लक्ष दे. आता अण्णाला नाही होत काम.
अरे म्हणून तर ड्रायव्हर की करतोय ना मी.
आणि त्यात कॉलेजवरनं मेसेज आलाय आपल्याला, 2 तारखेला पेपर आहेत आपलं, लागा तयारीला आता.
चॉकलेट ते एक चुकलंच म्हणा. अरे पण कामाशिवाय पर्याय नाही रे. अण्णाचा हाल बघवत नाहीत मला.
नगले इमोशनल हो. चल तुला बाजार जाऊन आणतो.
कसला बाजार?
अरे चल तर,
अरे बाजार बुधवारी असतो.
तुला काय करायचं चल म्हणलं ना. चला चला बाजार फिरवून आणतो माझ्या बुबडीला. ती माझी बुबडी.
मालक आहेत का?
नाही. काय काम होतं?
ते मालकांकडे होतं.
मी पण मालकीनच आहे या घरची.
असशील म्हणजे ते मालकांकडे काम होतं,
काय बोल, काय काम आहे?
पगार पाहिजे होता.
तरी वाटलंच पैशासाठीच आला असशील.
हे आम्ही ड्रायव्हर लोक आहेत ना, फक्त कष्टाचा पैसा घेतो, नाहीतर असं कोणाच्या बी दारात उभा राहायला आम्हाला बी नाही आवडत.
माहिती थांब आणते. मोजून घे.
एवढा विश्वास आहे आमचा. त्याचं कसं आहे मॅडम, आम्ही एखाद्याच्या घरी कामाला गेलो ना, डोळे झाकून विश्वास ठेवतो. आणि हां, सॉरी
काय
सॉरी,
सॉरी पण म्हणता येतं होय तुला?
ते सकाळी मी तुम्हाला खूप जास्तच बोललो.
ठीक आहे, चहा घेणार का?
नको,
पित नाहीस?
चहा पितो, घरात एकटा आहात, कधी पप्पा असताना बोलवा. आणि तसे आता रोज भेट होतच राहील की. चल.
तो कशाला आलता?
पगार नाही आला.
पगार नाही. मामा कुठे?
मामा नाही.
मामा नाही?
बाहेर गेले.
मग चहाचं नाही विचारलं?
मला नाही करता येत.
मला येतो ना.
मग तुझ्या घरी करून पिझ्झा.
हे घर कुणाचं आहे? आपलंच आहे. किचन खाली आहे वाटतं.
तुला येतं ना चहा करता? करून पी की. पप्पा.